धारूर तालुक्यातील गावंदरा येथे ओबीसी संवाद यात्रेदरम्यान ओबीसी नेते हाके यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी समाज बांधव व ग्रामस्थ यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सदर संवाद आज गुरुवार दिनांक पंचवीस जुलै रोजी दुपारी तीन वाजता साधला. धारूर तालुक्यातील गावंदरा या ठिकाणी ओबीसी संवाद यात्रा ओबीसी आरक्षण बचाव करण्यासाठी धारूर तालुक्यातील गावंदरा या ठिकाणी आली होती. याच दरम्यान ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी सर्व गावंदरा येथील ग्रामस्थांशी संवाद साधला.
यांनी आपल्या ओबीसीचं आणि त्या ओबीसी अंतर्गत पुन्हा व्हीजेएनटीचं बायफर्केशन केलं. ओबीसीला एकोणीस टक्के, उरलेल्या दहा अकरा टक्के व्हीजेएनटीला अ ब क ड, क मध्ये धनगर समाजाला वेगळं दिलं साडेतीन टक्के, ड मध्ये वंजारी समाजाला दिलं दोन टक्के, ब मध्ये इथल्या जोशी देवाची आराधना करणारे नाथपंथी गौरी गोसावी पासून, जोशापासून, वासुदेव पासून, पिंगळापासून या सगळ्या लोकांना ब प्रवर्गात दिलं. अ प्रवर्गात सगळ्या ज्यांना गुन्हेगार जमाती म्हटलं त्या लोकांना अ प्रवर्गात दिलं. या मागं गोपीनाथराव मुंडे यांचं खूप मोठं योगदान आहे. मी तुमच्या गावात आलोय, गाव वंजारी समाजाचं आहे म्हणून मी मुंडे साहेबांविषयी बोलतोय असं नाही. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही गावामध्ये गेलो तरी आम्ही स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचं नाव घेतो. खरं तर काय असतं, गोपीनाथराव मुंडे हे असे नेते होते, एका बाजूला त्या भगवानगडावरती ऊसतोडीला जाणाऱ्या सर्व ऊसतोड मजुरांच्या माता भगिनींच्या मनामध्ये ऊर्जा देणारा ऊसतोड कामगारांचा नेता, आणि दुसऱ्या बाजूला या महाराष्ट्रामधल्या सगळ्या आमदार खासदारांना त्यांच्या खांद्यावर हात ठेवून आमदार खासदार जन्माला घालणारा नेता, असा माणूस तुमच्या आमच्यामध्ये जन्माला आलेला होता. आता माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. मगाशी मी तुम्हाला काय सांगितलं की आपल्या गावामध्ये वीस पंचवीस डॉक्टर आहेत.